नमस्कार मंडळी, आज आलेलो आहे औरंगाबादमध्ये. 2 दिवस औरंगाबाद ट्रिप करायची आहे. आपले सर्व मंडळींसोबत आलेलो आहे, आपले टीमसोबत आलेलो आहे, पोरं वगैरे आहेत. सो आज ट्रिप चालू करतोय. आजचा पहिला स्पॉट आहे देवगिरी किल्ला आणि त्यानंतर बाकीचे स्पॉट फिरणार आहे. तर दाखवता हळूहळू काय काय फिरणार आहे, कसं कसं फिरणार आहे. भेटूयात, चला.
यादव काळातला 200 वर्ष गेले हा किल्ला बनला, 200 वर्ष. हे सांगू का जायचं? हा नाही, सिरियसली असेल तर नाही. हा किल्ला बघण्यासारखा आहे, सिरियसली बघा. मला पण लय दिवसापासून यायचं होतं. 1000 वर्षापासून बघ किती स्ट्रॉंग किल्ला आहे, अजून पडला नाही. यादवांनी बांधलेला आहे. हा पहिला दरवाजा आहे. तर सपोज शत्रू आले, आता हे खिळे जे खिळे काय दरवाजा, हत्ती डोक्याने येतो दरवाजा पाडतो. आता त्याच्यासाठी खिळे आणि त्याला पण ते विष लावायचे खिळ्यांना. आता ते काय करायचे, आता हत्ती हत्तीप्रिय प्राणी असतो सैनिकांसाठी. तर हत्तीच्या पुढे ते इथं काय करायचे, उंटांना बांधायचे आणि उंटावर जोरात धडक द्यायची, उंट मारायचा आणि मग दरवाजा तोडायचा. हत्तीने धडक द्यायची उंटावर, उंट मारायचे आणि ती लोक उंट उंट खायची आणि नंतर मग इथून एंट्री करायची. आता याचं कर्व आहे बघ. आता कर्व काय, मोमेंटम असतो बघ स्पीड, तो मोमेंटम इथे लॉस होतो आणि इकडून हमला करतो. आता इकडे बघ, इथे पुढे आलो इथं.
तर हे आपले गाईड आहेत, यांच्यासोबत आपण हा किल्ला फिरणार आहोत पूर्ण आणि हे आपल्याला सांगणार आहेत ह्या किल्ल्याची पूर्ण माहिती.
ठीक आहे. आता इथली कुठला पण बुरुज बघ, पिरॅमिड आहे, सगळं स्लोप आहे, आता सरळ नाही आहे. पिरॅमिड का? आता वरती सपोज सैनिक उभे आहेत आणि शत्रू इथं खाली आहे, तर वरतून इझिली खाली वार करू शकतो पिरॅमिड असल्यामुळे, पण खालून वरती नाही वार करू शकत, त्यामुळे पिरॅमिड आहेत सगळे. आता सपोज इथपर्यंत आले, आता इथं मध्ये एक दरवाजा तुटून इथपर्यंत पोहोचलो, तर इथं पूर्ण वरती काय असणार सैनिक, इथं जो राजा आहे आता ते वरतून काय करणार, इथं मध्ये सगळ्यांवर वार करणार. मग इथं बरेच तरी पण काही वाचले आणि तो दरवाजा तोडला, इथल्या वरच्यांना मारलं, तो दरवाजा तोडला. तर तिथून पुढे पुढची प्रोसेस बघा. इथं आहे ना एक एक स्टेप एवढी अवघड आहे की आता हा सेकंड दरवाजा आहे, इथून जर शत्रू आले कोणी तर आधीचं कसं होतं, इथे आलो ना, इथे ओपन स्पेस होता पूर्ण. आता आपली एखादा नॉर्मल इथं आल्यावर काय होईल, खालून तिकडून पाहिलेलं किल्ला तिकडे, किल्ला तिकडे आहे त्या साईडला. सगळ्यांना काय वाटेल की किल्ला इकडे, तर अर्धे लोक इकडे जातात आणि अर्धे इकडे. पण बरेच लोक काय होतात, आता इथं पुढे आल्यावर दाखवतो
समजून घ्या बरं का,
समजून घ्या बरं. इथून काय दिसतंय? काहीच नाही. ठीक आहे, आता दरवाजाच दिसत नाही. आता इकडे आल्यानंतर
दिसला दरवाजा आता.
आता दिसतो, इथे आले.
आता वार करायला आलो मी, आता आलो.
हा मेन एंट्रन्स, पिरामिड बुरुज, हा बुरुज बघा त्या साईडला क्रॉस, असा क्रॉस
म्हणजे इथपर्यंत पण
इथपर्यंत येणंच एवढा अवघड आहे. ठीक आहे, आता चल ठीक आहे, इथपर्यंत आले अर्धे आणि इथून पुढे गेले.
इथपर्यंत अवघड आहे.
आता इथून मारा होणार.
बरोबर आहे, इकडे जाणारच नाही.
ठीक आहे, हे बुरुज इथून इथले सैनिक उभे राहतात रे बुरुजांवर टोटली वरतून मारण्यासाठी.
अरे हा, इथं इथंच खतम करून टाकेल खालची. जितके येणार ते इकडेच संपणार.
हा मोस्टली तरी पण 1000 वर्षात एकाने पण किल्ला जिंकला नाही.
हा, इकडेच संपणार, त्यामुळे ते जिंकू शकले नाही.
ठीक आहे,
वरती
अजून एका पूर्ण किल्ला बनवला होता. विहीर आहे, सरस्वती विहीर.
चला विहीर बघून घेऊ. विहीर बघून
तर मित्रांनो, ही आहे सरस्वती विहीर. ही या देवगिरी किल्ल्याच्या एंट्रन्सला आहे.
हे जे काम आहे ना, हे आत्ताचं काम आहे, पडलेलं, हे सिमेंटचं, ते आधीचं काम होतं. आता हे डेव्हलप केलंय गव्हर्नमेंटने. हे आधीचं, हे जे दगड दिसतात ना,
हे लय खाली आहे मला वाटतं.
आता याने इथल्या लोक जे राहायचे गडावर इथे ह्या भागात, त्यांच्यासाठी पाणी पुरवायची ही विहीर. अशा आतमध्ये बऱ्याच विहीर आहेत, हत्ती तलाव पण आहे आतमध्ये, तो पण पाहू. इथे शत्रू वगैरे जे येतात लांबून, त्यांच्यावर म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी मिनार असते. त्याला पुढे जाऊयात.
तर ही मिनार आहे, याच्यावर उभे राहून लोक शत्रूंवर सैनिक लक्ष ठेवत होते. हा वरती किल्ल्याला जायला रोड आहे इथे. इकडे आता हत्ती तलाव आणि भारत माता मंदिर आहे, तिकडे चाललो आपण बघायला. बघूयात कसं आहे काय.
हे ऐका ऐका,
इकडे वरती किल्ला आहे, कुतुब मिनार आहे.
हा हत्ती तलाव आहे. ठीक आहे, पूर्ण किल्ल्याला जेवढी खालची बाजू आहे ना, तेवढा पूर्ण किल्ल्याला हा तलाव पाणी पुरवायचा, पिण्यासाठी वगैरे सर्व. हत्ती तलावामध्ये पाणी असायचं इथे, आत्ता नाही, तेव्हा मेंटेन होता त्या काळामध्ये.
आत्ता सुकलेला आहे. हा.
ठीक आहे, तलाव बघ. पुढे इकडे भारत माता मंदिर आहे, आपण मंदिर पाहूया. भारत माता मंदिर कसं आहे पाहूया, चला.
जेवढं दिसतात तुला आजीला कसलं नाही.
पण मी काय म्हणतो, मग मध्ये काय सपोर्ट नव्हतं?
हा, मध्ये लाकडांचे हे असतात, मेड मेड बोलतात त्याला.
त्याच्यावरती असेल ना सगळं, त्याच्यावर उंच असेल ना पहिले एवढं.
आणि भारत माता मंदिर आत्ता झालं 1947 नंतर इथं भारत माता असं.
ओके, चला मग.
आधी हे काय होतं,
एक मिनिट, एक मिनिट, याच्याबद्दल सांगा ना, हे काय बोलले सर? याच्याबद्दल काय बोलले?
हे जे आहे ना, आधी हा सांस्कृतिक इथे कार्यक्रम वगैरे व्हायचे त्यांचे, पण नंतर काय झालं, आता स्वातंत्र्य झाल्यानंतर भारत इथे भारत माता हे केले, मूर्ती बसवली आणि हे मंदिर झालं.
हां, अच्छा.
जाऊन येऊ.
तर हे आहे भारत माता मंदिर. तर आता चाललोय तोफ संग्रहालयाकडे. इथे मस्त गार्डन वगैरे केलेलं आहे, मस्त मेंटेन वगैरे ठेवलेलं आहे प्रॉपर. अजून किल्ल्याला प्रॉपर एंट्री नाही केलेली, बट आपले गाईड आधी खालच्या खालच्या ज्या गोष्टी आहेत ते दाखवत आहेत. त्यानंतर मग हळूहळू आपण वरती जाऊ. गाईड सध्या आपल्याला तोफ खाना किंवा तोफ संग्रहालय बोलू शकतो, ते दाखवायला घेऊन आलेत. तर बघूया कोणत्या कोणत्या तोफा आहेत. तर ह्या तोफ आहेत, छोट्या मोठ्या मीडियम पूर्ण साईजच्या तोफ आहेत.
मोठा स्फोट.
बघू शकता इकडे
कबड्डी
पूर्णपणे असे पूर्ण ठेवलेलं आहे. छोटी तोफ वगैरे आता इकडे खूप लांबपर्यंत आहे ते नाही का, हे बघा पुढपर्यंत पूर्ण इकडे तोफ्स आहेत. तिकडे वरती किल्ला आहे.
बरोबर धडक मारलं पडले.
ये अपनी पब्लिक है और भी पब्लिक नीचे है. सॉरी, मराठीत करायचं आपल्याला ब्लॉग. तर आता हा किल्ल्याचा मेन एंट्रन्स आहे. इथून मेन एंट्री होती किल्ल्याची. आणि बाकी तर वरती खूप दम लागलेला आहे, ऊन तर भरपूर आहे. सकाळी तुम्ही 9-10पर्यंत हार्डली आलात ना किल्ल्याला एंट्री करायला, तर तुम्ही उन्हाच्या आधी बरोबर खाली येता. आता आपले जे गाईड आहेत ते इकडून कुठे तरी गुफेमधून नेणार आहेत आपल्याला, तर बघूयात कुठून कसे कसे नेतात. बट उन्हाचं तर बिलकुल ताकद नाही राहत.
एक दरवाजा आता तो येणार इकडे, छोटा दरवाजा इकडे मोठा आहे, दोन्ही दरवाजे लावलेले आहेत. कोणी पण काय विचार करेल की मोठा दरवाजा गडाचा असेल आणि हा दरवाजा तोडणार आणि आतमध्ये स्कॅम, पूर्ण वेळ वाया जाणार इथे आणि इकडे मोय मोय.
स्कॅम,
आणि नंतर मग
ही काय लाईन आली खाली पाण्याची दारती.
पाणी सोडणार. ही आता लावलं, ही जुनी थोडी आहे. ठीक आहे, तर कळालं कसं म्हणजे ट्रॅप पाहिलं किती ट्रॅप होते.
किती स्कॅम घेता बघितला.
आता इथे बघ, इथे बघ, इथे बघ, एक पायरी
नुसते स्कॅमच स्कॅम.
स्कॅम नवीन नाहीये, लक्षात घ्या.
मोठी, एक पायरी छोटी, मोठी छोटी का मोमेंटम
अपडेट झाला
एवढं आहे.
सर कमी.
चला चला
जेवढं जेवढं माहिती आहे तेवढंच सांगणार गाईड.
500 रुपये बजेटमध्ये एवढीच माहिती मिळेल,
लय काय विचारू नका, जास्त काय विचारू नका, पैसे वाढवा, सगळं सांगतो.
पैसे वाढवा. हे बघ पायऱ्या दाखवा, एक मोठी एक छोटी काय, इथे मोमेंटम जातो सैनिकांचा, शत्रू आले तर.
बरोबर आहे, खरंय. गडांवर असे येऊन असे कृत्य करणाऱ्या मुला मुलींचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. आपल्या मराठी संस्कृतीला जपलं पाहिजे लोकांनी. किल्ल्यांवर येऊन असे वाईट चाळे नाही केले पाहिजेत. सुधरा मुलांनो, सुधरा. तर आता इकडे चिनी महाल आहे. इथे हा चिनी लोकांचा महाल आहे थोडक्यात. इथे कोणी चिनी नाहीये, पण आहे महाल आहे. आणि इथून बघा सगळं दृश्य कसं दिसतंय तुम्हाला, डोंगर वगैरे, कुतुब मिनार वगैरे. म्हणजे थोडक्यात चिनी महालची डिझाईन दिलेली आहे याला, बट चिन्यांचा महाल नाहीये. गडावरती आल्यावर एक तलाव आहे आणि तिथे एक तोफ आहे, तिथून जो पूर्ण व्ह्यू दिसतो. आणि तिथून इकडे आल्यावर एक असा ब्रिज आहे, त्याच्यावरून आपण इकडे येऊ शकतो. आणि इथे गाईड आपले एक ॲक्टिव्हिटी करणार आहेत, बघूयात काय नेमकं करतायत. येऊ स्टार्ट.
हा खंदक आहे, हा पूर्ण सेफ्टीसाठी गडाला गोल बनवलेला आहे. हा जो इकडे दाखव, ठीक आहे. आता इथे ना त्या काळामध्ये हा ब्रिज नव्हता, त्या काळामध्ये इथे ना हा असायचा चमड्याचा वगैरे पूल असायचा, ठीक आहे. तर त्या आता सपोज शत्रू आले तर तो पूल पूर्ण काढून घ्यायचे वरती करायचे.
अच्छा.
ठीक आहे, आता मग यायला चान्सच नाही ना.
बरोबर आहे.
हे जे बनवलंय सिमेंटचं, हे आत्ता बनवलंय, यायला चान्स नव्हता. आणि इथे पूर्ण मगरी वगैरे साप वगैरे याच्यामध्ये विषारी सोडायचे.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, तर तरी पण काही आले पार करून, काहीतरी जुगाड करून काही सैनिक आले. हे पार करणं खूप अवघड आहे, पण काही जण पार करून आले. तर आता इथे आल्यानंतर बघा, हे संदीप इथे पकडू, हा शत्रू आहे.
काय सैनिक काय पकडलाय?
हा ठीक आहे, इथे थांब. आता वरती बघ, वरचं दिसतंय तुला? नाही, वरती पण बघ. पण त्याला तो दिसतो पिरॅमिड. आता ना असं इकडे इकडे असा लपून येतो ना, लपून शत्रू लपून येतो.
लपून कसा येतो?
आता जर गॉगल ठेव साईड, असं असं हे पकड, गॉगल घाल, हा, आणि असं हे पकड, असं तलवार, आणि असं लपून लपून ये वरती, असं लपून लपून ये, ये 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 ये.
हा, गॉगल घाल, गॉगलच घाल. वरती पकड लपून. हा, तलवार पकडून ये. हा, वर वर बघून ये, वर बघून ये. अरे पबजी खेळायचे ना असा.
हा, खाली पड, हे बघ, हे बघ, इथे बघ, पाय अडकून पडला म्हणजे हे बघतोय.
हा, मोमेंटम. बरोबर बरोबर.
वा,
एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्यात त्यांनी किल्ला बनवताना. म्हणजे एक शत्रू जर इकडून असं येतोय लपून, तर त्याचा मोमेंटम इथे पण पाय अडकून डायरेक्ट पडतो. तर एवढा मोमेंटम साठी एक दगड बनवलाय बाहेर काढला. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी.
वा, क्या बात.
तसं संदीप एवढी पुढे पूर्ण अंधार आहे.
हा,
आता इथं इकडं का इकडं?
आता नाही, आता
इथे अंधारी खोली आहेत,
नाही नाही, अंधारामध्ये
इथं आता लाईट लावली, पहिले अंधार होता.
अंधारी मार्ग आहे.
गॉगल काढा, गॉगल काढा.
गॉगल काढा, दिसणार नाही बरं.
आता ऐका, आत्ता लाईट लावली आहे, त्या काळामध्ये लाईट नव्हती. त्या काळात नसेल.
हा, आम्ही होता.
आता ऐका,
एक एक सैनिक आहे म्हणून कापलं.
इथे आला, आता इथे सैनिक आहे.
खड्डा आहे, मोठा मोठा खड्डा आहे बघ.
आता इथे सर्व सैनिक आहेत आणि इथून शत्रू येत आहेत. अंधारातूनच डायरेक्ट वॉर करायचे.
डायरेक्ट हमला.
ऐका, आता इथे आपला एक सैनिक बसलाय आणि शत्रू इथे आला, इथे पूर्ण काळोख आहे, वरतून पॅक होत, त्याला काय दिसणार, तो डायरेक्ट वार करणार.
हा,
आणि यांचा आता हे खूप वेळ बसले तर त्यांची नजर, आपण खूप वेळ असलो आपल्याला दिसतो थोडा, पण एक अचानक आला त्याला थोडी दिसणार आहे. इथून आणि इथून पूर्ण इथून तिन्ही साईडने त्याच्यावर वार व्हायचा आणि इथे पूर्ण शत्रू किती कमी यायची इथपर्यंत.
तिन्ही साईडून.
हा, तर इथे मारणारच. आणि तरी वाचला तर इथे पुढे ना तेल वगैरे उकळतो त्यांच्या अंगावर. पुढे पुढे आतमध्ये अंधारामध्ये. आता इथे पूर्ण बंद होता. आता इथे माणूस आलाय, दोन्ही साईडने काळोख आहे. आता इथे पायर आहे, असं चढ आहे, तर तो काय करेल, इकडे दरवाजा समजून इथे जाऊन त्याचा मोमेंटम जाऊन पडणार, लगेच त्याच्यावरती इथून वार. कळलं? इथे सैनिक आहेत अंधारात. एवढं म्हणजे एक एक बारीक गोष्ट त्यांनी बनवली. हा, पाण्यासाठी आता बनवलं.
आता इथे आलो, पूर्ण काळोख आहे. म्हणजे इथे शत्रू, इथं सैनिक आहे, इथे सैनिक आहे आणि इथून शत्रू आला तर वाचणारच नाही. दुसरे राईट हँड मध्ये तलवार तर असा असा येतोय सपोज शत्रू, तर हा काय असा कर्व काय जा आतमध्ये जा, जा एवढा असतो जा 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 जा, सेना आ गई है शत्रु की,
जा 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 जा.
अभी है ना दोनों एक दूसरे को अंधेरे में टकराएंगे और मारेंगे.
सॉरी.
इकडून ते शत्रू आले, इकडून हे आले, अंधार आहे, ते एकमेकांनाच मारणार, त्यांना थोडी माहिती कुठे चाललंय, बरोबर? असं वरती
बाबो.
थांबा, हे जुनं आहे, बायपास उधर से दुसरा. हा आता हे काय आहे, हे इथे एक आहे मस्त, इथून होल काय माहिती. आता सपोज शत्रू खाली आहे, वरतून तेल डायरेक्ट त्याच्या अंगावरती गरम होल मधून.
तर मित्रांनो, अर्ध्यापेक्षा जास्त गड चढलेलं आहे आता. पूर्ण घाम घाम झाले, दोन तीनदा पुसून झालेलं आहे तोंड. इकडे तुम्ही व्ह्यू बघू शकता. इथे पब्लिक आहे आपली आणि इकडे वरती अर्धा गड राहिलेला आहे. इकडून पूर्ण गड चढत आलेलो आहे. सगळे घाम घाम झालेले आहेत आणि
तरी पण जोश अजून आहे.
जोश आहे. एवढा गड चढायचा आहे अजून फक्त. चला, वरती गेल्यावर दाखवतो बाकी. सो मित्रांनो, आता एकदम किल्ल्याच्या टॉपला आलेलो आहे. एकदम टॉपला इथे दुर्गा तोफ आहे सगळ्यात वरती. आणि याच्यानंतर इथून ही आपली पूर्ण गँग आहे. या गँगसोबत आपण वरती आलेलो आहे. टॉपला थांबा ते.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. बोला सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की
जय. जय.
जय श्रीराम.
नको नको, हे ते पण ए ते याच आहे निरंजन, तुझं आहे.
सो आता इथून परत आम्ही खाली जाणार आहोत. याच्यानंतर आमचे गाईड आम्हाला बीबी का मकबराला घेऊन जाणार आहेत. तिकडे गेल्यावर पण बघूया काय व्ह्यू आहे तिकडचा. तर आता इथे आपलं पब्लिक थोडा रिस्की ट्रेक करण्यासाठी चाललेले आहेत. आता इथे एक गुफा आहे, तिथे काहीतरी थ्रिलिंग गोष्ट आहे.
तर हॉरर सीन आहे. संदीप सर चला आत.
शिवलिंग आहे आतमध्ये. चला पाया पडू.
चला अमित सर चला
चला सर. जय श्रीराम.
चला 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 या इकडं.
चला चला.
इकडे जर फ्लॅश लावा, जवळ आलात तर इथे एक पिंड बनलेली आहे, पूर्णपणे दगडातली पिंड आहे या गुफेमध्ये. आणि तिकडच्या साईडला वटवाघूळ आहेत, इथे दगडातली पिंड आहे. हा एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. त्यात वटवाघूळ होते मस्त आणि पिंड पण होती. तर आता इथून आम्ही खाली उतरतोय. खाली उतरताना अजून काय काय दिसलं तर दाखवतो तुम्हाला. आता खाली उतरताना एक राजवाडा आहे, तर आम्ही राजवाडा बघायला जाणार आहोत. हा तो राजवाडा आहे आणि आपले जे गाईड आहेत ते तिथं जाऊन माहिती देतील राजवाडा नेमका कशाबद्दल आहे. तर या राजवाड्यामध्ये वरती छप्पर होता आधी. इथे सर्व जे राजे वगैरे होते इथले ते बसायचे, त्यांच्या खोल्या वगैरे आहेत इथे. तर प्रत्येकाला वेगळी वेगळी खोली वगैरे होती. तर इथे अशा टाईपमध्ये खोली वगैरे आहे, इथे ते राहायचे वगैरे. सध्या सर्व बंद आहे, बट इथे अशा खोलीज वगैरे होत्या त्यांच्या. इथून व्ह्यू वगैरे दिसायचा, त्यावेळेस पूर्ण बंद वगैरे होतं. इथे रूममधून बाहेर आलो की हा गॅलरी व्ह्यू होता थोडक्यात त्या काळातला. हे आपले गाईड आहेत, इथे सर्व दिसायचं नाही का. हा पूर्ण गॅलरी व्ह्यू आहे इकडे बाहेरच्या साईडला. इथून पूर्ण थोडंफार संभाजीनगर दिसतं. आणि घेतला तिकडे समृद्धी महामार्ग सुद्धा दिसतो आपल्याला. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला दौलताबाद किंवा देवगिरी किल्ल्याचा ब्लॉग म्हणू शकता तुम्ही. हा आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये औरंगाबादमधले, संभाजीनगरमधले अजून काही प्लेसेस आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. आजचा ब्लॉग इथेच एंड होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करायला किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.